तर पाऊस पण खूप आला आणि ह्या पावसातून रितेश दादाने आपल्याला ऑर्डर दिली चहाची आणि वडापावची. तर मी आता रितेश दादांच्या शेतावरती जाणार आहे वडापाव आणि चहा घेऊन. त्यांना खूप आवडते चहा. आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण मागजन इथे गेलो होतो आणि आज आपण आपल्या गावामध्ये सरंद इथे आलो आहे चहा आणि वडापाव घेऊन. सर्वांनाच आवडते चहा, तुम्हाला पण आवडली तर नक्की ऑर्डर करा, नक्की येणार टॅटू चहावाला तुमच्यापर्यंत चहा घेऊन नक्कीच. त्या शेतावरती त्यांची वडापावची ऑर्डर होती, पंधरा वडापाव आणि चहा घेऊन आलोय मी. तर तुम्ही पाहू शकता इकडे त्यांची शेती आणि मी जाणार आहे आता थोड्याच वेळात तिथे वरती पोहोचलोय. काय रीते दादा, बरे आहेत ना?
हा बरं आहे. बघ, ही पूर्ण शेत झालंय.
लावणीची कामं झाली कितपत?
आता ही आपली भेंडीची लागवड आहे. हा हा
भेंडीची लागवड आहे. आता सध्या पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे भेंडी पण इकडे पाणी सुद्धा भरतं ना.
हा तुला भेंडी बघायची? भेंडी बघ, बघ लागले, काल काढलेली आहे.
मस्त मस्त.
हा हा
हा मार्केटमध्ये आणताच तुम्ही विक्री करायला त्याची नक्कीच. आणि आपली आता लावणी आज शेवटचा दिवस आहे की कसं काय?
शेवटचा दिवस.
बरोबर, त्या निमित्तानंच वडापाव मागवले तेवढे. तर तुम्ही पाहू शकता एवढी संपूर्ण शेती ही आपल्या रितेश दादांचीच असणार आहे, कारण एक शेतकरी आहेत नक्कीच, कित्येक वर्ष ते शेती करतायत आणि त्यांचे बाबासुद्धा आहेत तिकडे, त्यांची पण आज आपण भेट घेणार आहोत. सर्व आपल्या गावचेच आहेत लोक. दादा काय बरे आहेत ना?
बरं आहे. म्हाताऱ्यांचा घे.
का हो झालं आज शेवटचं आहे लावणी?
हम्म.
शेवट आमची.
केवढी किती दिवस चालू आहे लावणी तुमची?
तर महिना आला.
महिना कुठं, सतरा दिवस झाले फक्त.
किती गेली त्या लावणी तरी? बापरे, गेले सतरा दिवस लावणीच लावताय.
हा पाणी भरता ना रे.
हो, पाण्याचा प्रॉब्लेम आहे इकडे भरपूर. नदी पण इथे शेजारी आहे, त्याच्यामुळं पाणी पण भरतं. मी माणसं सुद्धा आज केला नाही त्यांनी, पाहू शकता इकडे तुम्ही.
येताव करिया का जाव दरिया. म्हातारे ए वडापाव आणले, टॅटूचा वडापाव, चहावाला टॅटू. हा
चला चला चहा घ्यायला चला.
हा आणि येवन वडापाव चव खायची आणि सांगायची. हे बघ, ही माझी माणसं सगळी. हा बघ, हा सगळा संसार आपला.
जाताय सर. बापरे, तिकडपर्यंत तुमची शेती आहे.
हा हा
आणि हे इकडे पण
हा आणि ही परत इकडं
भाजी वगैरे काय काय इथं हे करता?
कडिंगड, कडिंगड फेमस बाई.
म्हणजे सीझन वारी सीझन वारीच असते सर्व.
हा
खूप मेहनती आहेत, काय नाही माहिती आहे आम्हाला. मार्केटमध्ये आपले कडिंगड पण आणता तुम्ही विकायला, खूप मेहनती आहेत. आणि
वडापाव तुझ्याकडला खायचा आणि चहा तुझ्याकडली प्यायची. A one.
A one, thank you thank you. A one A one चहा आवडते सर्वांना नक्कीच, त्याच्यामुळे आम्ही शेतावर चहा घेऊन येतो. तसंच आम्हाला रितेश दादांनी पण आज ऑर्डर दिले पंधरा वडापाव आणि वीस कप चहा स्पेशल होणार आहे. हा पाऊस पण पाहू शकता, कोकणात पाऊस म्हणजे धुमाकूळ घातलाय सध्या पावसाने सुद्धा. आणि ह्या पावसातूनच लावणीची कामं लवकरात लवकर होतात आणि बहुतेक यांची लावणी आता झाली आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. चला या चहा घ्यायला लवकर. स्पेशल चहा, टॅटूची चहा माहीतच असेल तुम्हाला. कधी येत आहे मग चहा घ्यायला? तात्या चहा
आमचा तात्या तात्या म्हणून वडापाव वाटतायत हा शेतावर.
<laughs>
पाऊस मला आला आमचा.
आणि एक नंबर क्वालिटीचा वडापाव. आता कांदा भजी नाही वाटतं काढत.
पेपर सकट देत आहेत. <laughs>
होय, कांदा भजी नाही हल्ली काढी.
काढतो संध्याकाळी
टॅटो पण गरम गरम होता, खरोखर गरम गरम.
एकदम.
सांगत सांगितल्यानंतर आहे ना एक नंबर गरम गरम. हा
दादा
हा, परवा ह्याच्यात गेला होतास का नाही काश्यात?
वडापाव तर बाबा सर्वांना वाटतायत, कारण त्यांना असं झालंय कधी मी टॅटूचा वडापाव खातोय असं झालंय. कारण या पावसातून एकदम चहा आणि वडापाव स्पेशलच असणार आहे आपला. त्याच्यामुळे बाबांना आतुरता खूपच आहे वडापाव खाण्याची. तुम्ही पाहू शकता किती धावपळ करतायत ते. पटपट पटपट सर्वांना दिल्यानंतर मग काय एक दोन उरतील ते त्यांचेच होतील.
किती आणले टॅटो?
चौदा, तू चौदा बोललास, मी चौदा घेऊन आलो.
ए ते दोन पोर आहेत अजून, त्या दोन पोरांना ठेव, मला नसला तरी चालेल.
नाही घर आहे हाय वर हाय.
आणखी आहे वर. हं? आणि बघ नसतील की ज्या आयला नाही ते पोर तर असत.
अरे हायत बरं मग थांब जरा.
टॅटोला आणायला सांगू परत.
हात रे हात.
हं?
शेवटी काय बाबांना एकच वडापाव राहिलाय, ते थोडी नाराजी
नाही तेवढंच आहे.
ए, ते पोरांचं असू दे.
व्यक्त करतायत. पण काय नेक्स्ट टाइम जेव्हा येईन ऑर्डर असेल तेव्हा चार वडापाव एक्स्ट्राच आणेन, त्यांना
एक कंटीचा वाटा ठेव.
हाय ते बघ तीन आहे
भेटतील नक्कीच, त्यांना आवडतात वडापाव.
अगे धर, मला नको आहे, धर.
अरे घे खाऊ दे.
नाही ते काय काय ते काय खाल्लं.
या पावसाच्या वातावरणातून आणि चहा आणि वडापाव विशेष नाही, आणि आवडीन खातायत सर्व, गपचीप खातायत सर्व वडापाव. <laughs> दिसता <laughs>
तिघांचं तीन आहे
पाऊस पण जोरात आला.
तीन आहे.
पाऊस खाल्लास पण गरम.
म्हणजे काय टॅटूचा वडापाव होता.
<laughs>
ए, ह्यो काय करण नाही बघ त्याला.
टोपीवर करा, दिसत ना.
तात्या कोण?
नाही, तो बोलतोय गालातली ते पुढचं हे सांगितलं.
तर पाऊस पण खूप आला आणि ह्या पावसातून रितेश दादाने आपल्याला ऑर्डर दिली चहाची आणि वडापावची. तर मी आता रितेश दादांच्या शेतावरती जाणार आहे वडापाव आणि चहा घेऊन. त्यांना खूप आवडते चहा. आणि तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अ, मागजन इथे गेलो होतो आणि आज आपण आपल्या गावामध्ये सरंद इथे आलो आहे चहा आणि वडापाव घेऊन. सर्वांनाच आवडते चहा, तुम्हाला पण आवडली तर नक्की ऑर्डर करा. नक्की येणार टॅटू चहावाला तुमच्यापर्यंत चहा घेऊन नक्कीच.